कार्यक्रम कार्यक्रमामध्ये सादर आमंत्रित करते सरांना बोलण्यासाठी अगलोड सर.
नमस्कार सगळ्यांना. आपण म्हणतो समय का सदुपयोग. ही आवडते म्हणजे मनापासून शाळा. या लेकरांना आपली शाळा खूप खूप आवडली म्हणून ते आज सुट्टीचा दिवस असतानाही त्यांनी इकडं तिकडं वेळ वाया न घालता आणि वेळेचा उपयोग चांगल्या कारणासाठी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यांना शाळा, शिक्षक आणि शिक्षण या तिन्ही विषयी त्यांना आवड आणि प्रेम आहे, म्हणूनच ह्या मुली इथं आलेल्या आहेत. हे आपल्या शाळेचं यश आहे. आणि त्यांना खूप शाळा आवडली आपली, आणि त्यांना शाळा आवडली म्हणून ती इथं आले, बरोबर. आणि त्यांनी या शाळेमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. आपल्या शाळेमध्ये जेवढे काही उपक्रम घेतलो होतो आपण, त्या सगळ्या उपक्रमामध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतले होते. आणि गेल्या वर्षी आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये जेवढे काही उपक्रम होते तेवढ्या उपक्रमामध्ये ह्या मुलींनी भाग घेतले होते. बघा, स्काउट गाईड असो, स्काउट गाईड मधले जेवढे काही उपक्रम आहेत त्या उपक्रमात त्यांनी भाग घेतले. आणि आपल्या शाळेमध्ये काही झाडं लावलेले आहेत, वृक्ष संवर्धन म्हणतो, चांगल्या प्रकारे त्यांनी वृक्ष संवर्धन केले. अशा अनेक गोष्टी या मुलींनी आपल्या शाळेमध्ये केलेल्या आहेत. म्हणून आपल्या गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये तालुक्यात दुसरा क्रमांक आला होता. हे आपल्या शाळेचं यश या विद्यार्थ्यावरती अवलंबून असतं, हे आपल्याला याच्यावरनं कळालं. आणि या विद्यार्थी आपल्याला भेटायला आलेले आहेत, इथल्या शिक्षकांना, या शाळेला आणि तुम्हाला भेटायला आलेले आहेत. आणि या विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे शाळेमध्ये कार्य करायचे त्यांच्याकडनं आप-, आपल्याला म्हणजे तुम्हाला प्रेरणा घ्यायची आहे. यांचे स्वप्न खूप आहेत आणि स्वप्न बघण्यासाठी आपल्याला काही पैसे लागत नाहीत. स्वप्न वाया जाऊ दे ना, तुम्ही हजार स्वप्न बघा, त्या हजार स्वप्नामधलं एक तरी स्वप्न आपलं पूर्ण होते नक्कीच. पण ते स्वप्न बघत असताना आणि नुसतं दिवा स्वप्न बघून चालणार नाही, नुसतं स्वप्नच बघायचं नाही. आता ती पोलीस बनण्याचं ती स्वप्न बघत आहे ती, आणि पोलीस बनण्यासाठी काय करावं लागते, त्याच्यासाठीचं कार्य काय करायला पाहिजे की ते केलं पाहिजे, तरच ती पोलीस होऊ शकते. नुसतं स्वप्न नाही, तुम्ही स्वप्न ब-, बघा आणि ते बाळगा. तुम्ही तुम्ही मनाला तुम्ही ठरवा, मला हे व्हायचंय ना, मी ते होणारच आहे. आणि तुम्हाला एवढी चांगली संधी चालून आलेली आहे, सगळे उत्कृष्ट शिक्षक आहेत या शाळेमध्ये, हजारो उपक्रम या ठिकाणी चालू असतात.
आणि मला फोन येतात, सर तुमच्या शाळेमधलं आनंदाचं झाड आम्ही युट्यूबद्वारे बघतो, किती चांगली शाळा आहे सर. मला अभिमान वाटते माझ्या शाळेचं नाव त्या ठिकाणी लेकरं बघतात. मग त्यांच्या आई देखील मला म्हणायला लागले, अहो आमची मुलगी म्हणत होती हो सर, ते खूप चांगली शाळा आहे म्हणे, काहीतरी उपक्रम वगैरे घेतात म्हणे, तुम्ही त्या फोटोमध्ये दिसला म्हणे. असे आमच्या विद्यार्थ्यांच्या आई वगैरे म्हणतात. लई भारी वाटते आम्हाला त्यावेळेस. म्हणून आपल्या शाळेचं यश, आपल्या शाळेचं नाव या भारताच्या नकाशावर मोठं यायचं असेल तर तुम्हाला चांगलं काम करावं लागेल. आणि यांच्याकडनं शिकून घ्या. आणि शिक्षक जे सांगतात, शिक्षक जे संस्कार पेरतात ते तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही शिकून घ्या आणि पेरून घ्या. नक्कीच आपल्या शाळेचं नाव त्या भारताच्या नकाशात एकदम मोठ्या टाईपमध्ये आपलं नाव आहे. आजही आपली शाळा महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. का गाजत आहे बरं? इथं घेणाऱ्या उपक्रमामुळे. कितीतरी छान उपक्रम होतात, इतर तर एवढे उपक्रम कधी होत नाहीत. आपण काय करतो, जर वेळ मिळाला त्या वेळेमध्ये आपण एखादा उपक्रम आपण राबवून टाकतो. आता आज का घेत होतो आपण? सुट्टीचा दिवस असल्या कारणाने आपण आज चला रिकामा वेळ आहे, वेळ वाया घालण्यापेक्षा तुम्हाला काहीतरी चांगलं शिकता येईल, आम्हाला काहीतरी चांगलं शिकता येईल. या मुलांनी आपल्या शाळेसाठी काय केलं आणि पुढे त्यांनी भविष्यामध्ये काय करणार आहेत, ही चांगली गोष्ट आहे ना. म्हणून आज आपण सुसंवाद मेळावा या ठिकाणी घेत आहोत. आणि एवढं बोलतो. आणि या विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत, त्यांनी गेल्या वर्षी खूप छान नाट्यकरणामध्ये भाग घेतले होते. त्यांचं बघून तुम्ही नाट्यकरणामध्ये भाग घेतलात. गेल्या वर्षी दुसरा नंबर होता, यावर्षी आपल्या तालुक्यामध्ये पहिला नंबर आलेला आहे आणि पुढच्या वर्षी आपल्याला जिल्ह्याला आणायचं आहे. हे तुम्ही ध्येय आत्ताच तुम्ही ठरवा आणि आपण स्वप्न बघूया. आणि अशा प्रकारे या मुली आपल्याला सगळ्यांना भेटायला आले, यांना खूप खूप शुभेच्छा देतो. यांचं स्वप्न पूर्ण होत आणि त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.